हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज म्हणजे जे मला सांगायचं आहे तुम्हाला ते खूपच वेगळं आहे आणि मला असं वाटतं की तुमच्याजवळ हा विषय बोलला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कधी कधी असं म्हणजे हे होत असेल. मला माझ्या सासूबाईंच्या काही आठवणी सांगायच्या आहेत तुम्हाला. आता त्यांना जाऊन जवळजवळ एकोणचाळीस वर्ष झाली, पण त्यांच्या आठवणी म्हणजे कशा आहेत की त्यांनी मला दिल्या ज्या वस्तू, त्या वस्तूच्या रूपाने त्यांच्या आठवणी. म्हणजे तसं तर असं बोलण्यातनं वगैरे कधी कधी येतच असतं, म्हणजे ती आठवण असते ती वेगळी, पण ही वस्तू मी जेव्हा वापरते ना तेव्हा मला प्रत्येक वेळेला त्यांची आठवण येते. त्या त्यांनी मला म्हणजे ते त्यांना चार मुलं, म्हणजे हे माझे मिस्टर पकडून हे चौघं भाऊ आहेत. तर ते ना शेवटी शेवटी त्या काय करायच्या, म्हणजे सगळ्यां सगळ्या मुलांकडे थोडे थोडे दिवस राहायच्या, की असं नको ना कोणाला वाटायला, किंवा मग प्रत्येकाच्या घरी पण राहत राहता यायचं, नातवंडांशी खेळता यायचं, त्यामुळे त्या सगळ्यांच्या घरी थोडे थोडे दिवस राहायच्या. तर जेव्हा त्या माझ्याकडे राहायला आलेल्या त्यावेळेला जाताना त्यांना त्यावेळेला काय वाटलं मला माहीत नाही. एक साधारण एकोणचाळीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. तर त्यावेळेला ना त्या जाताना मला माझ्याकडनं जाताना म्हणजे मला त्यांचं ना नाकातली चमकी, नथ, ही पूर्वीच्या काळची नथ, म्हणजे आता तशी नथ बघायला मिळत नाही, तर ती त्यांची नथ आणि एक चांदीचा मला हे दिला आहे. मी देवाजवळ रोज लावते, आता देवाजवळ आहे, चांदीचा मला निरांजन दिलं आहे आणि त्या कायम त्या देवाजवळ सकाळ संध्याकाळ लावायच्या. आणि मी शेवटची म्हणजे सगळ्यात छोटी सून होती त्यांची, त्यामुळे त्यांचं आणि माझं जरा जास्त हे होतं. तर त्या लावायच्या. तर त्यांना काय वाटलं माहीत नाही, पण मा म्हणजे नंतर मग आम्ही घर बांधलं होतं, त्यामुळे आमच्याकडे त्या राहायला आलेल्या. आणि मग जाताना त्यांनी मला ती चांदीचं निरांजन माझ्या हातात ठेवलं आणि मला सांगितलं, ज्योती हे निरांजन आहे ना, तू रोज सकाळ संध्याकाळ देवाजवळ लावत जा. मला त्यावेळेला एवढं काही विशेष वाटलं नाही की दिलं असेल, आता त्यांचा संसार आता नाहीच आहे, म्हणजे त्या अशा मुलांकडेच जाऊन येऊन असतात, तर मला असं वाटलं की त्यांना वाटलं असेल म्हणून त्यांनी दिलं असेल मला. त्यावेळेला एवढं काय वाटलं नाही. आणि त्यां त्यांनी ना मला सांगितलं की तू तुझ्या कपाटात ही नथ पण ठेव, चमकी दिली मला त्यांची नाकातली ती ठेव, आणि कुडी म्हणजे मोत्याची कुडी, पूर्वीच्या काळी बायका मोत्याची कुडी घालायचे, तर त्या कुडी दिल्या होत्या मला. आणि मला सांगितलं हे तू कपाटात ठेवून दे. आणि दुसरं म्हणजे त्यांनी एक आमचं देवाऱ्यात म्हणजे देवाची पूजा करायला एक तांब्याचं ताम्हण होतं, मोठं होतं आहे, म्हणजे होतं नाही आहे ते मोठं ताम्हण आणि तांब्याचा मोठा तांब्या, म्हणजे आता असे छोटे छोटे असतात पण तो असा मोठा तांब्या आहे. तर तो त्यांनी मला जाताना दिला आणि मला सांगितलं हे तुझ्याजवळ ठेव. तर मला काही कळलं नाही, मला असं वाटलं की चला बाबा माझ्याजवळ ठेवायला दिला असेल त्यांनी, की सांगितलं असेल की ह्या वस्तू तू ठेव म्हणून, तर मी आपल्या ठेवल्या, घेतल्या. आणि नंतर मग त्या माझ्याकडनं गेल्या ना, त्या आल्याच नाहीत परत माझ्याकडे. नंतर म्हणजे झालं त्यांचं, त्या तिकडे गेल्या, आजारी पडल्या, थोडं त्यांचं म्हणजे फ्रॅक्चर झालं पायाला, ऑपरेशन झालं आणि नंतर त्या त्या ह्याच्यामध्येच त्या गेल्या. त्यामुळे त्या वस्तू सगळ्या माझ्याकडेच राहिल्या. आता मी म्हटलं की नथ म्हणजे मी म्हटलं हे नाकातली चमकी आहे, पण त्यावेळेला त्यांची नाकातली चमकी फार मोठी होती. तर मी म्हटलं की एवढी मोठी चमकी मी काय करणार, म्हणजे त्याची चमकी मी कशी काय घालू, म्हणून ती चमकी होती. तर मी म्हटलं आता मी काय करू. मग मी काय आयडिया केली, मी बरेच दिवस माझ्याकडे असंच कपाटात ठेवलेलं होतं. मी म्हटलं आता ह्याचं काय करायचं बरं, तो दिलेली चमकी ही असं पण नाही आहे की चौघा भावांच्यात वाटू शकतो आपण. तर ती चमकी म्हटलं आता करायचं काय. मग मी ती चमकी आहे ना, मी एक डोकं लढवलं की त्यांची आठवण म्हणून कायम माझ्याजवळ रा राहावी किंवा रोज मला आठवण त्यांची यावी म्हणून, हे बघा मी तुम्हाला दाखवते, मी त्याचं हे जे आहे ना, ही चमकी आहे त्यांची, मी त्याची अंगठी बनवून घेतली आणि मग मी आता रोज हातामध्ये अंगठी घालते. हे बघा, त्यामुळे म्हणजे ती वापरली पण जाते. ती मी असं कुठेतरी चमकी ठेवली असती तर ती हरवून पण गेली असती ना, म्हणून मग मी विचार केला की नाही, आपल्याला आपण अंग त्याची अंगठी करूया. आणि जवळजवळ आता वीस वर्ष मी ही अंगठी माझ्या हातामध्ये आहे, म्हणजे बोटांमध्ये आहे, तर ही अंगठी मी रोजच घालते. आणि मी माझ्या सुनेला पण सांगून ठेवलं आहे की माझ्यानंतर ही अंगठी मी तुला देईन, तुला नवीन करायची असेल तर कर, पण हा खडा तू कुठे हरवू नकोस. तर त्याच्यानंतर त्यांनी जी नथ दिली होती ती नथ पण बऱ्याच वर्ष माझ्याकडे होती. आणि नंतर मग माझ्या मुलीचं लग्न होतं ना, त्यावेळेला मी विचार केला की एवढी मोठी नथ आहे, एवढी मोठी नथ घाल कशी घालणार, म्हणजे जड वगैरे आहे. तर मी मग आमचे नेहमीचे ओळखीचे सोनार होते, म्हणजे तर त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि सांगितलं की ही नथ आहे, ही मला मोडायची आहे आणि मला ना छोटीशी नथ करून हवी आहे म्हणून. तर ते जे सोनार होते ते म्हणजे खूपच ओळखीचे असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की ही नथ आहे ना, तुम्ही मोडा आणि परत ह्याच मोत्यांची नवीन नथ करा, तुम्ही दुसरे नवीन मोती घालू नका त्याच्यामध्ये, कारण हे म्हणजे अस्सल मोती करा पण त्याच ह्याच्यामध्ये करा.
तर मी म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी मला नथ छान बांधून दिली आणि आजही मी घालते. आत्ता माझ्याजवळ नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवली असती, पण एकदा कधीतरी मी घातल्यावर तुम्हाला दाखवीन. आणि ती नथ मी छान बांधून घेतली आणि मी ती नथ हे घेतली. आणि मग नंतर जेव्हा त्यांनी सांगितल्यावर मी खरंच निरखून बघितलं तर त्या न नथीचे जे मोती होते ना ते असे वेडेवाकडे होते. जेव्हा आपण आता बाजारात आपण मोत्याचे दागिने वगैरे घेतो, हे करतो, त्यावेळेला ते मोती एकसारखे असतात सगळे. तर हे मोती थोडेसे वेडेवाकडे असतात, कारण ते आपोआप तयार होतात ना शिंपल्यांमध्ये, म्हणजे ते काही कोणी असं मशीनवर बनवलेले नसतात, त्यामुळे ते थोडेसे. आणि हे आम्हाला त्या सोनारानेच सांगितलं, हे असे मोती आहेत, हे रिअल मोती आहेत, हे असे मोती तुम्हाला परत मिळणार नाहीत आता, म्हणून तुम्ही ही नथ मोडू नका. मग मी ती अगदी नथ बनवून घेतली आणि तीच नथ मी आता नेहमी वापरते, सणासुदीला मी घालते नथ. तर आता मी घातली की तुम्हाला दाखवीन. तर हे नथीचं झालं, नथ झाले, ही चमकी झाली. चमकीची मी अंगठी केली, नथ मी वापरते, कुडी पण अधूनमधून मी घालते. आणि तांब्या आणि तामण जे आहे ते रोज काय मी पूजेला वापरत नाही, कारण ते खूप मोठं आहे. त्यामुळे मग मी काय करते, जेव्हा कधी सत्यनारायण किंवा कधी काय जेव्हा आपल्या घरी काही असतं त्यावेळेला ते तामण तर मी रोज वापरते, पण तांब्या नाही वापरत, कारण तांब्या खूपच मोठा आहे. तर मग ते मी कधीतरी काढते, त्याला घासून पुसून ते का कधी काय सणवारी असेल तर ते काढते, म्हणजे त्यांची आठवण म्हणून मी येते. आणि त्यांनी दिलेलं जे मला चांदीचं निरांजन आहे ते रोज सकाळ संध्याकाळ मी देवाजवळ लावते ते निरांजन. आणि त्यांची एक आठवण किंवा त्यांनी ज्या विश्वासाने मला दिलं तो विश्वास म्हणून मग मी एक ते रोज चांदीचं निरांजन देवाजवळ लावते. दुसरं म्हणजे त्या गेल्यावर त्यांची बरीच भांडी होती, म्हणजे त्यावेळेला अशी तांब्याची पितळेची अशी बरीच भांडी होती आमच्याकडे. तर त्यावेळेला अशी चवड म्हणतात ना, म्हणजे खाली हंडा, त्याच्यावर तपेलं आणि त्याच्यावर कळशी, अशी ती चवड लावलेली असायची. म्हणजे त्यावेळेला पाणी असं काही नेहमी, आता कसं आपण नळ उघडला की पाणी तसं नसायचं, त्या पाणी भरायला लागायचं. त्यामुळे हे पाणी भरून सगळी भांडी ठेवलेली असायची, हे स कळशी वगैरे सगळं. तर बरीच भांडी होती, बरीच पितळेचे मोठे मोठे डब्बे होते, बरण्या होत्या. मग आता नंतर त्या गेल्या, मग माझे सासरे पण गेले, मग नंतर करणार काय आता ह्याचं. आणि तुम्हाला अजून एक सांगते की माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांचं एवढं प्रेम होतं एकमेकांवर की त्यांचं आहे ना, माझ्या सासूबाई आधी गेल्या, म्हणजे त्या थोड्याशा पडल्या, फ्रॅक्चर झालं, मग त्यांचं ऑपरेशन केलं. आणि म्हणजे तसं खूप वय नव्हतं झालेलं, पण तरी पण त्या ह्याच्यामध्ये ऑपरेशन झालं, सगळं नीट झालं. आणि घरी यायच्या आधीच अचानक एक दिवशी गेल्या. आणि मग मा माझे सासरे आहेत ना, सासऱ्यांना स्पॉन्डिलायसिस झालेला होता. त्यांचे म्हणजे दोन्ही हात आणि पाय वगैरे असे हे झाले होते, त्यांना स्वतःच्या हाताने काही करता येत नव्हतं. तर त्यांनी जो धसका घेतला, कारण माझ्या सासूबाई सगळं करायच्या, धसका घेतला की काय मला माहीत नाही, पण त्यांचं सासूबाईंचं तेरावं झालं आणि चौदाव्या दिवशी दुपारी जेवण करून माझे सासरे झोपले आणि नंतर त्यांची काहीतरी औषधं गोळ्या द्यायची होत्या म्हणून त्यांना उठवायला गेलो तर हलवलं, हाक मारली तरी हू की चू केलं नाही, म्हणून असा हात लावला तर ते असे झाले, तर ते झोपेमध्येच गेलेले होते. म्हणजे तेरा दिवस त्यांचं सगळं कार्य वगैरे पूर्ण झाल्यावर चौदाव्या दिवशी सासरे गेले. म्हणजे तो महिनाभर आमच्या घरात हे सगळं चालू होतं. साधारण सत्याऐंशी सालची ही गोष्ट आहे. आणि त्या त्यानंतर मग आमच्या अशा म्हणजे जे ज्याला कोणी काय पाहिजे घरामध्ये, कारण एवढे काय हंडे बिंडे ठेवणं आपल्याला शक्य नाही, मग ज्याला कोणाला काय पाहिजे ते घ्या. तर मी एक कळशी घेतली. मला कळशी फारच आवडायची, त्याचा अगदी बांधेसूद म्हणतात ना कळशी, ती खूप छान आकार होता त्याचा, ती कळशी घेतली. आता ती काय मी रोज वापरत नाही, पण मी माळ्यावर ठेवून दिली आठवण म्हणून. आणि मला तुम्हाला सांगायचं, ही मी पक्कड आणली बघा. आता ही पक्कड किती वेगळी आहे. म्हणजे मी नवीन लग्न करून आले ना त्यावेळेला मला खूप वेगळं वाटायचं, म्हणजे मला हे जमायचंच नाही पक्कडनी. तर ही मी पक्कड एक घेतली. का घेतली तर मला ना नंतर नंतर ह्या पकडीवर खूप असं म्हणजे असं मला वाटायला लागलं नाही ही पक्कड मला पाहिजेच, म्हणून मी ह्यांना सा माझ्या मिस्टरांना सांगितलं होतं की म्हटलं मला बाकी काही नको, पण मला ही एक पक्कड पाहिजे. तर ते म्हणाले एवढं पक्कड काय, पक्कड आपल्याकडे पण आहे ना. मी म्हटलं नाही, पण मला ही पक्कड खूप आवडते. आणि ही माझ्या माझ्या लग्नाला आता चव्वेचाळीस वर्ष झाली आणि त्याच्या अगोदर त्यांनी किती वर्ष वापरली मला माहीत नाही, पण ही एवढी जुनी पक्कड आहे. आणि ह्याचा तुम्हाला उपयोग सांगते, म्हणजे इथूनसुद्धा आपण भांडं पकडू शकतो, पण असं आपण पकडलं की भांड्याच्या आतमध्ये हे जातं आणि ते काय असेल दूध वगैरे असेल तर त्याच्यात हे बुडतं, त्यामुळे शक्यतो असं आपल्याला नको असतं. तर ही पक्कड आहे, ह्या पकडीने हे भांडं पकडलं. हे बघा, हे भांडं आहे, हे जे आहे हे कमी जास्त करता येतं, ह्यांनी हे भांडं पकडलं. आता बघा कितीही तुम्ही काही करा, चहा गाळा, दूध गाळा, काही गाळा, ही पक्कड एवढी घट्ट बसते ना ह्याला की हे हलवू शकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही हे भांडं पकडलं आणि त्याच्यानंतर हा तुम्ही एवढासा पेलासुद्धा ह्याने पकडू शकता. हा बघा, हा पेला आहे, ह्याला ह्याच्यात काही आपण पाणी गरम केलं, दूध गरम केलं की त्याला हे बघा पकडू शकतो, असं ओतू शकतो. तो पण किती हलवला काही केला तरी तो पडत नाही. म्हणजे हा एवढा छोटा पेला पण पकडू शकतो, एवढं भांडं पण पकडू शकतो. आणि हे सगळ्यात मोठं भांडं आहे, म्हणजे कधी आपल्याकडे कोण येणार असेल काही असेल तर आपण असं जास्त दूध वगैरे घेतो. हा गंज आहे माझा, ह्या गंजामध्ये दोन ते तीन लिटर दूध मी तापवते आणि ते तापवलेलं दूधसुद्धा थोडंसं आपल्याला असं नीट धरावं लागतं. आणि हे बघा असं आपल्याला ओतायला वगैरे छान जमतं, म्हणजे आतमध्ये असं बुडवायला लागत नाही. हे जे आपण नेहमी असं बुडवतो ना, हे बुडवायला लागत नाही. ह्यांनी पकडलं की हे बघा किती छान पकडलं जातं. तर ही एक बहुगुणी पक्कड आहे आणि मला खूप म्हणजे मला ह्याच्यावर ना फार म्हणजे मला असं खूप आवडते ती पक्कड. आणि <laughs> सगळ्यात मजा सांगते तुम्हाला की ही पक्कड माझ्या मुलीला पण खूप आवडते आणि माझ्या सुनेला पण खूप आवडते. म्हणजे त्या दोघींच्यात पण आता हे आहे की नाही नाही आई तू जेव्हा हे होईल तेव्हा ही पक्कड मी घेणार. तर <laughs> मी म्हटलं आता जिजाला जे घ्यायची त्यांनी घ्या, ही पक्कड आहे मी जिथपर्यंत आहे, माझा संसार आहे, मी जिवंत आहे, तिथपर्यंत ही पक्कड कोणाला मिळणार नाही. पण त्यानंतर तुमच्या दोघींमध्ये तुम्ही बघा कोणी घ्यायची पक्कड ते. अशी ही पक्कड आहे, ही मी आणली आहे आणि मी चव्वेचाळीस वर्ष झाली माझ्या लग्नाला, आता चव्वेचाळीस वर्ष होतील ही मी वापरते. आणि माझ्या म्हणजे मी ना ह्या पकडीशी जेव्हा साफ करते, त्याला घासते किंवा असं हे करते ना, त्यावेळेला माझ्या मनात ना मी ह्या पकडीशी बोलत असते, एक आठवण म्हणून बोलत असते. आणि म्हणजे माझ्या सासूबाईंना आम्ही म्हणजे त्यांना ताई म्हणायचे, पण मी आई म्हणत होते, पण मी त्यांना आजीच म्हणते. म्हटलं आजी बघा तुमची पक्कड आता मी तर वापरली आहे, आता माझ्या सुनेला पण ही आवडते, सून पण वापरेल. म्हणजे असं जे काय आपल्या मनात येईल ना ते मी ह्या पकडीबरोबर नेहमी बोलत असते. अशी ही माझ्या आठवणी आहेत. म्हणजे माणूस गेला तरी आपण त्याला असं विसरू शकत नाही, त्यांच्या ह्या गोष्टी असतात त्या आठव आठवतात आपल्याला. आणि मग जिथे कुठे माझ्या आता सासूबाई असतील तर त्यांना नक्कीच छान वाटत असेल की मी त्यांचं हे सगळं त्यांनी जे माझ्यावर विश्वास ठेवून मला दिलं आहे त्या सगळ्या गोष्टी मी वापरते. त्यांची नथ घालते, त्यांच्या कुड्या घालते, त्यांची चमकी दिलेली ही माझ्या हातून हरवू नये, कुठेतरी छोटीशी होती कारण त्याला हे खडा आणि मागे एक तार होती, तर ती माझ्या हातून हरवू नये म्हणून मी सोनाराकडे जाऊन ह्याची अंगठी करून घेतली आणि ती रोज माझ्या बोटामध्ये असते, मी कधीही काढत नाही. मग ते दिलं. नंतर त्यांनी चांदीचं निरांजन दिलेलं, तो ते सकाळ संध्याकाळ मी देवाजवळ लावते. आणि ज्या फक्त मी कळशी वापरत नाही, कारण कळशी आता ठेवणार कुठे ना, आता आपल्याकडे चोवीस तास नळाला पाणी असतं, त्यामुळे कळशी वापरत नाही. आणि त्यांनी दिलेलं ताम्हण वापरते रोज देवपूजेला. नंतर त्यांचा तांब्या आहे तो रोज नाही वापरत, पण सणासुदीला मी काढते, स्वच्छ घासून पुसून हे करते. असं त्यांनी मला जे स्वतःहून वस्तू दिल्या ना त्या मी अगदी म्हणजे वापरतेच वापरते. तर म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी ज्या विश्वासाने मला हे सगळं दिलं आहे, आणि ही पक्कड मात्र मी माझी मी आणली आहे. मी ह्यांना म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलेलं की जेव्हा कोणाला काय वस्तू घ्यायची असेल तर कोणी घ्यायच्या आधी ती पक्कड मला पाहिजे, म्हटलं ती पक्कड तुम्ही घ्या. आणि अशी मी ती पक्कड आणली आणि अशी ही बहुगुणी पक्कड तुम्हाला कशी वाटते, आवडली ना तुम्हाला? असंच आपले नाती जपायची असतात, कारण ह्या नात्यांमागे मागे ना जरी आता तो माणूस किंवा ती आपली म्हणजे सासू सासरे इथे नसले, पण जर कुठे असतील आणि खरंच ते बघत असतील तर त्यांचा नेहमीच तुम्हाला आशीर्वाद मिळत राहील की नाही बाबा, मी ज्या विश्वासाने हिला सगळं दिलं ती तेवढ्या विश्वासाने ही सगळं छान वापरते. त्यामुळे हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की माणूस जिवंत असताना आणि माणूस गेल्यावर सुद्धा त्याच्या आठवणी किंवा त्याच्या वस्तू आपण प्रेमाने वापरल्या पाहिजेत. कशी वाटली तुम्हाला पक्कड? एक दिवस मी तुम्हाला नथ वगैरे पण दाखवीन. नथ नथ पण फारच क्यूट आहे आणि मला जरा आवड आहे सगळ्या ह्याची, म्हणून बहुतेक त्यांनी मला दिलं असेल, कारण मी माझी लग्नाची.
लग्नानंतर पूजा झालेली तेव्हा त्यांची नथ मी घातली होती आणि मग त्यांना वाटलं असेल की ही वापरेल आपली नथ, म्हणून त्यांनी मला विश्वासाने दिली. मी पण आता प्रत्येक सणाला, प्रत्येक सणाला नाही पण दिवाळीला वगैरे मी ती नथ घालतेच घालते अगदी. आणि त्यांची आठवण माझ्याजवळ राहते. तर म्हणजे अशीच त्यांचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या मागे राहू दे, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.